आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. नवी दिल्लीमध्ये श्रद्धा वालकर या तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करून तिच्या शरीराचे तुकडे करण्यात आले होते. त्यानंतर मुंबईतही असाच प्रकार समोर आला होता. मनोज साने या व्यक्तीनं लिव्ह इन पार्टनर महिलेची हत्या केली होती आणि तिच्या शरीराचे अक्षरशः तुकडे करून कुकरमध्ये शिजवल्याचा किळसवाणा प्रकार समोर आला होता. आता त्यानंतर मेरठमधनं एक धक्कादायक बातमी समोर येते. एका पत्नीनं आपल्या प्रियकरासह पतीची हत्या केली आणि त्यानंतर पतीच्या मृतदेहाचे 15 तुकडे केले. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पत्नीनं आधी प्रियकरासोबत मिळून पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या, त्यानंतर सुऱ्यानं त्याची हत्या केली. पतीच्या शरीराचे 15 तुकडे केले आणि हे सगळे तुकडे तिने ड्रममध्ये टाकले. त्यानंतर ड्रम सिमेंटनं बंद केला. आरोपी महिलेचं नाव मुस्कान असून प्रियकराचं नाव साहिल आहे. तर मृत तरुणाचं नाव सौरभ राजपूत आहे. सौरभ राजपूत अमेरिकेत एका कंपनीत मर्चंट नेव्हीमध्ये कामाला होता आणि 24 फेब्रुवारीला आपल्या 6 वर्षाच्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तो भारतात आला होता आणि त्यानंतर त्याची अशाच पद्धतीनं निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली. आणि एवढंच नाही तर त्याचा कळस म्हणजे 15 तुकडे करून एका बॅरलमध्ये ते तुकडे टाकले आणि त्यावरती कुणालाही संशय येऊ नये यासाठी सिमेंट भरलं होतं.
ब्रह्मपुरी पुलिस को इंदिरा नगर में एक मर्डर की सूचना मिली थी। सूचना के आधार पर पुलिस द्वारा मौके पर पहुंचकर जांच पड़ताल एवं पूछताछ की गई तो पाया गया कि एक सौरभ राजपूत नाम के व्यक्ति हैं जो कि मर्चेंट नेवी में कार्यरत थे। ये 4 तारीख को अपने घर आए थे और तब से ही ये देखे नहीं गए थे। शक के आधार पर इनकी पत्नी मुस्कान और उसके मुस्कान का एक प्रेमी है साहिल, उसे पूछताछ के लिए पुलिस ने बुलाया था और पूछताछ के दौरान इन्होंने अपना जुर्म कबूला है। इन्होंने बताया कि 4 तारीख को साहिल ने ये मुस्कान के साथ मिलकर जो सौरभ है उनके चाकू से मारकर हत्या कर दी थी। हत्या करने के बाद उन्होंने शव के टुकड़े कर एक ड्रम में डालकर उसे सीमेंट से भर दिया था। पुलिस द्वारा जो शव है उसको रिकवर कर लिया गया है। शव को पोस्टमार्टम के लिए मोर्चरी भिजवाया गया है और इसमें जो दोनों ही ये हैं साहिल और मुस्कान, इन दोनों को हिरासत में ले लिया गया, गिरफ्तार कर लिया गया है। परिजनों की तहरीर के आधार पर सुसंगत धाराओं में मुकदमा पंजीकृत कर लिया गया है। अब इन दोनों को ही माननीय न्यायालय के सामने पेश कर आवश्यक विधिक कार्रवाई की।